The Courage to Be Disliked. ते पुस्तक पण त्याची एक पूर्ण समरी, वन पेजर समरी आज मी तुमच्याशी शेअर करेन. नमस्ते फ्रेंड्स, Omfitnessmantraमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्या पुढे प्रस्तुत करणार आहे एक बुक समरी. एक पानाची समरी बनवलेली आहे मी. ते पुस्तक माझ्या फार आवडीचं आहे आणि त्याच्यामधून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, ज्या आपण जर आपल्या दिनचर्येमध्ये, रोजच्या लाईफस्टाईलमध्ये अंमलात आणल्या तर त्याचा खूप फायदा होणार आहे आपल्याला. तर मी सुरू करतो. पहिला जो मुद्दा आहे की ह्या बुकचा कोर मेसेज काय आहे, तर त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की आनंद, हॅपीनेस is your choice. आनंद हा तुमचा एक ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला आनंदित राहायचं का तुम्हाला दुःखीच राहायचं. ओके. आणि एक फार महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये जो आहे, ओव्हरऑल या पुस्तकाची थीम जी आहे की तुमचा पास्ट, तुमचा भूतकाळ तुम्हाला डिफाईन नाही करत. ओके. तुम्ही त्या भूतकाळाला काय महत्त्व देता किंवा त्याला काय डेफिनेशन देता किंवा त्याची परिभाषा मांडता, त्यांनी ते सगळं ठरतं. ओके. सो त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एक आत्मविश्वास ठेवा, एक करेज ठेवा टू लिव्ह ऑथेंटिकली. हा कोर मेसेज आहे. हा पूर्ण पुस्तक जर एका वाक्यामध्ये म्हणायचं झालं, एक किंवा दोन वाक्यांमध्ये, पहिलं म्हणजे हॅपीनेस is your choice, म्हणजे तुम्ही आनंदी राहायचं का नाही हा तुमचा पूर्ण विषय आहे, तुम्ही ठरवू शकता. कोणामुळे आपण दुःखी आहे वगैरे आपण नेहमी म्हणत असतो, तसं काही नसतं, तुमच्यावरती असतं, आपण स्वतः ठरवू शकतो. ओके. आणि दुसरं जे आहे की माझा भूतकाळ, ह्याच्यामुळे किंवा त्याच्यामुळे किंवा माझ्या भूतकाळामुळे असं काहीतरी झालं आहे किंवा मी अशा कंडिशनमध्ये आहे, अशा त्रासात आहे आणि माझी प्रगती फलाण्यामुळे नाही झाली, माझा भूतकाळ असा असल्यामुळे झाली, असं काही नाही. ते, ते भूतकाळाला तुम्ही काय मिनिंग देता, तुम्ही काय अर्थ देता, त्याप्रमाणे तुमचं आयुष्य ठरतं. सो ह्या दोन गोष्टी पूर्ण बुकचा एक सार आहे की हॅपीनेस, आनंद तुम्ही ठरवता, तुमचा चॉईस आहे तो, आणि भूतकाळ हा तुम्हाला आत्ता आणि येणाऱ्या फ्युचरमध्ये, तुमच्या भविष्यामध्ये डिफाईन नाही करू शकत किंवा नाही. आता त्याच्यामध्ये काही की प्रिन्सिपल्स आहेत जी पाच एक हेडलाईन्समध्ये अशा मी वर्गीकरण केलेलं तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. पहिलं आहे की फ्रीडम फ्रॉम पास्ट, म्हणजे तुमच्या भूतकाळापासून तुम्ही पहिलं म्हणजे मुक्त व्हा.
तर ते कसं व्हायचं की तुम्हाला काहीतरी ट्रॉमा झाला. ट्रॉमा म्हणजे एखादं दुःख झालं किंवा अघटित घटना घडली किंवा तुमच्याबरोबर काही अन्याय झाला, तर ते तुम्ही स्वतःला डिफाईन करून घेऊ नका. त्याचा तुम्ही स्वतःला एक अर्थ लावून घेऊ नका की ह्या ट्रॉमामुळे मी असं आहे आणि पुढे असाच राहणार. त्यामुळे गोष्टी बिघडतात. ते नका करू. सो त्याच्यातून मुक्त व्हा, फ्रीडम, फ्री. दुसरं आहे emotions are tool not masters. So तुमचे जे काही इमोशन्स आहेत, तुम्हाला राग येतो, तुम्हाला आनंद वाटतं, तुम्हाला प्रेम वाटतं, हे सगळे टूल्स आहेत. ते तुमचे मास्टर होऊन देऊ नका. तुमचा राग, तुमचं प्रेम हे तुमच्यावरती हावी होऊन देऊ नका. ओके. दुसरा पॉइंट आहे हा. तिसरा आहे life is decided here and now. जे काय होतंय ना ते आत्ता घडतंय, बरोबर. पास्ट, भूतकाळ कोणी चेंज नाही करू शकत, भविष्यकाळ कोणी बघितला नाही, जे काय आहे ते आत्ता आहे. सो तुमचं आयुष्य जे ठरतंय ते एक्झॅक्टली आत्ताच्या घडीला घडीला ठरतंय. ओके. त्याच्यानंतर दुसरा जो पॉइंट आहे की रिलेशनशिप्स शेप प्रॉब्लेम. तर तुमच्या ज्या काही रिलेशनशिप आहेत, जी काही तुमची नाती आहेत, मग ती वैयक्तिक वैयक्तिक असू शकतात किंवा ऑफिशियल, ऑफिसची किंवा वर्क प्लेसची असू शकतात. त्यांनी तुमचे सगळे प्रॉब्लेम, सगळी तुमची दुखणी खुपणी जी आहे ती त्यांनी शेप होतात. तर all problems are interpersonal. म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत ते इंटरपर्सनल असतात. ते तर ते आपल्याला एक बघायचं आहे. पुढे याच्यावरती मी थोडं आणखी डिटेलमध्ये सांगेन. Inferiority is a perception not fact. जर एखाद्या गोष्टीचं तुम्हाला न्यूनगंड असेल की बाबा तुम्हाला असं वाटतं की फलाण्यापेक्षा मी थोडा कमी आहे कोणत्याही बाबतीमध्ये, तर तो एक तुमचा विचार आहे, तसं असतंच असं नाही, ते सोडून. आणि हे का असं वाटत असतं, कारण तुम्हाला पहिल्यापासून आपल्या समाजाने आपल्याला पहिल्यापासून ती दिलेली असते धारणा की कॉम्पिटिशन आहे. तुम्हाला लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं की आपल्या वर्गामध्ये, आपल्या क्लासमध्ये आपल्याला पहिला नंबर काढायचा आहे, बरोबर, की दुसऱ्यांबरोबर कॉम्पिटिशन करायची. तर ते सोडून द्या, त्यांनी तो त्रास होणार आहे. ओके. आणि रिलेशनशिपमध्येही तेच होतं. आयदर तुमच्या ऑफिसचं रिलेशनशिप घ्या किंवा घरातलं रिलेशनशिप. जर कुठे तुम्ही एकमेकांशी कॉम्पिटिशन करायला लागलात तर तुम्हाला जास्ती प्रॉब्लेम्स होणार आहेत, ते सोडून द्या.
तिसरा जो मुद्दा आहे याच्यामध्ये टास्क अँड फ्रीडम. तर टास्क म्हणजे काय की एखाद्याची असलेली गोष्ट, करण्याची गोष्ट. ओके, समजा किंवा म्हणजे ती अशी स्थायी स्वरूपातच असली पाहिजे असं नाही, तो एक विचारही असू शकतो की separate your task from others. आता जर एखाद्याला आपण आवडत नाही, ओके, तर तो त्याचा विषय, तुम्ही त्यामध्ये फक्त एवढंच करू शकता जे तुमच्याकडे आहे. किंवा तुम्ही व्यवस्थित वागू शकता, चांगलं राहू शकता, त्याच्याशी बोलू शकता की बाबा काय प्रॉब्लेम आहे काय नाही वगैरे. आणि त्यानंतर सगळं तुम्ही केल्यानंतरही जर तुम्हाला तो आवडत, त्याला तुम्ही आवडत नसाल तर तो त्याचा टास्क आहे. आवडणं ही त्याची गोष्ट आहे, तर ती तुम्ही त्यापासून सेपरेट व्हा. ते एकदा तुम्ही करू शकलात की तुम्हाला त्रास नाही होणार की बाबा ठीक आहे, नाही आवडत नाही आवडत. ते दुसरं एक फ्रीडम म्हणजे आपल्याला एक स्वायत्तता किंवा एक फ्रीडम असण्यासाठीची गोष्ट जी थांबवते ते आहे रेकग्निशन. म्हणजे मला कोणीतरी चांगलं म्हणावं, माझं कौतुक व्हावं, हे प्रत्येकाला आपल्याला वाटत असतं. वाटण्यात काही गैर नाहीये, पण ते घेऊन त्याचा त्रास करून घेण्यापेक्षा कौतुक करण्यासाठी जगणं हे नका करू, कारण ते तुम्हाला मिळालं तर तुम्ही जगलात असं नको व्हायला. कौतुक झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही झालं तरी चांगलं आहे. असं तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करत राहा. ओके. आणि ट्रू फ्रीडम म्हणजे खरं स्वातंत्र्य जे आहे is living by your own values. तुमची एक व्हॅल्यू सिस्टम असली पाहिजे की तुम्हाला एक ठराविक गोष्टी आहेत, तुमचे एक नियम असले पाहिजेत, त्याप्रमाणे तुम्ही राहताय, त्याचा कुठेही तुम्ही कॉम्प्रोमाइज करत नाहीये आणि आनंदी राहताय, तर बस तेवढंच हवंय. तर टास्क आणि फ्रीडम मध्ये ह्या गोष्टी येतात. Community and belonging. आता असं नाही आहे की आपण हिमालयात जाऊन राहतोय, आपण समाजात राहतो, तर समाजामध्ये आपल्याला गोष्टी काही पाळाव्या लागतात, बरोबर. तर त्या पाळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्ही ह्या विश्वाचं सेंटर नाही आहात. आपल्या ॲस्ट्रोफिजिसिस्ट किंवा ॲस्ट्रोनॉट्स किंवा पूर्वीच्या सायंटिस्टना असंच वाटायचं की हे जे सगळं जग आहे हे सेंटरला आहे आणि त्याच्या अवतीभोवती सगळ्या गोष्टी आहेत. इवन इवन सूर्य पण आपल्या भोवती फिरतो आहे वगैरे असं वाटत होतं. हालाकी आपल्या ज्या ऋषीमुनींना आहे ह्याची माहिती खूप पूर्वीपासून होती. शास्त्रांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे ते की आपण सूर्याभोवती फिरतोय, सूर्य आपल्या भोवती नाही. पण सोळाशे सतराशे सेंचुरीमध्ये जास्ती करून युरोपकडनं वगैरे असं झालं की आपण पृथ्वी पहिलं म्हणजे पृथ्वी फ्लॅट आहे, गोल नाही आहे आणि अशा सगळ्या गोष्टी आल्या. आणि त्याच्यातून एवढंच दिसतं. मला सांगायचं ह्या सगळ्या गोष्टींचं उदाहरण देण्याचं कारण हेच की फार हुशार जी मंडळी होती, सायंटिस्ट वगैरे आपण हुशार म्हणतो, बरोबर, तर ती सगळी मंडळी ज्याला पूर्ण जगाने नावाजलं, रेकग्नाइज केलं, ती मंडळी ही चुकलेली होती तेव्हा, जेव्हा ते म्हणाले की पृथ्वी सपाट आहे किंवा पृथ्वी भोवती सूर्य फिरतो, आपण सूर्याभोवती फिरत नाही. तर ह्या गोष्टी आता क्लिअर झाल्यात की तसं नाहीये. आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींनी जो अभ्यास करून ठेवलेला तो बरोबर आहे. आत्ताच्या लेटेस्ट मॉडर्न सायन्सने ते सिद्ध केलं. महत्वाचा मुद्दा हा की हे असं होतं का? कारण एक टेंडन्सी आहे आपली की आपला अहंकार, आपला इगो असं आपल्याला एक इल्युजन देतं की आपण सगळ्याच्या सेंटरला आहे, आपण मध्ये मध आहोत आणि सगळं जग आजूबाजूला आहे आपल्या. असं नसतं. हे जेव्हा तुम्ही समजाल तेव्हा गोष्टी खूप सोप्या होतील तुमच्यासाठी. ओके. आणि value comes from contribution. So तुमची जी काही व्हॅल्यू ठरवता तुम्ही की बाबा मला कोण असंच लेखतं तसंच लेखतं, तर कशाला तुम्ही त्याला लेखून देता? तुम्ही स्वतःची व्हॅल्यू ठरवा. ओके. आणि ती व्हॅल्यू तेव्हा ठरते जेव्हा तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करता तुमच्या घरासाठी, तुमच्या सोसायटीसाठी, तुमच्या परिवारासाठी. तर ते एक तुमचं हातभार किंवा कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. आणि एनकरेज, don't praise. कोणालाही तुम्ही फार फार तर एक एनकरेजमेंट द्या, ओके, पण जास्ती त्याचं कौतुक किंवा त्याचं त्याला वाईट म्हणणं हे टाळा. सो त्यांनी पण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बदलताना दिसतील तुमच्या आजूबाजूला. शेवटचा जो पॉइंट आहे, लिव्हिंग इन the present, जे स्टार्टला सांगितलं तेच की पास्टमध्ये होऊन गेलं, त्याच्यात काही आता तुम्हाला करता येणार नाही, फ्युचरचं तुम्हाला माहिती नाही, तर आता प्रेझेंटमध्ये तुम्ही आत्ताच्या घडीला कसं तुम्ही राहता ते सगळं ठरवणार आहे. की तुम्ही आत्ता जर दुःखीच कष्टी राहिला तर तुमचं येणारा जो फ्युचर आहे, तुमचं येणारं भविष्य आहे, ते तुम्ही सुरुवातच दुःखाने करताय, दुःखच कंटिन्यू व्हायचे चान्सेस आहेत. हेच जर तुम्ही आत्ताच्या घडीला आनंदी राहिलात तर चान्सेस आहेत की तुम्ही आणखी आनंदीच राहाल, आणखीन पुढच्या येणाऱ्या फ्युचरमध्ये गोष्टी तुमच्या बदलतील, चांगल्या होतील. सो प्रेझेंटमध्ये राहा, प्रेझेंटमध्ये राहून, म्हणजे आत्ताच्या घडीला राहून, भूतकाळ जो होऊन गेला आणि ज्याच्यात बऱ्याचशा काही गोष्टी झाल्या असतील, तुमच्याबरोबर कोणी काय वाईट केलं किंवा तुमच्याकडनं कोणाचं काही वाईट झालं, तर ते झालं, ते झालं, संपलं. आता त्याच्यावरती अडकून राहू नका. स्वतःला आणि त्या समोरच्या माणसाला माफ करा आणि पुढे जा. ह्याने खूप ह्याने खूप तुम्हाला फरक जाणवेल. तर happiness exist in the moment. त्या घडीला आनंद तुमचा असतो ना, तो पास्टमध्ये असतो ना फ्युचरमध्ये असतो. फ्युचर किंवा तुमचं भविष्यकाळ आपण बघितला नसतो. Self acceptance is greater than self affirmation. So स्वतः जसं आहात तुम्ही तसं ॲक्सेप्ट करायला शिका की बाबा मी फलाना आहे, की जसं आहे तसं आहे. मला समजा एक उदाहरण देतो की मला असं काहीतरी फार वाटतंय की मी फार नवीन आत्ताच्या पिढीला ते जास्ती वाटत असतं की एखाद्या ॲक्टरप्रमाणे आपली बॉडी असावी, आपले शरीर सिक्स पॅक असावेत किंवा जे काय, तर ते करण्यासाठी तुम्ही माथाफोडी करणार, नाही नाही ते स्टेरॉइड्स घेणार, त्रास करून घेणार शरीराला, ते तुम्ही कंटिन्यू ठेवणार, इंटरनल ऑर्गन्स खराब होणार. हे सगळं करण्यापेक्षा एक ठरवायचं की बाबा मी एक माझं हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करणार आणि त्यानंतर मी जसा असेल तसा असेल. आपल्याला परमात्म्याने जसं बनवलंय, गोरं काळं जे काय कुठले आणखीन रंग, ते ॲक्सेप्ट करायचे. त्याला फार चेंज करायला जायचं नाही, कारण त्या गोष्टी आपल्या हातात नव्हत्या, नाही आहेत, तर त्या सोडून द्यायचं, ॲक्सेप्ट करायचं. ते अफर्मेशन वगैरे फार काय हल्ली चाललेलं आहे की असं अफर्म करा की तसं होईल वगैरे, करायला हरकत नाही, पण ते घेऊन समजा नाही झालं तर त्याच्यातून तुम्ही परत एक नको असलेली टास्क स्वतःला जोडून घ्याल, तर ते करायचं नाही. ॲक्सेप्ट करा तुम्ही जसे आहात तसे, आणि त्याहून महत्त्वाचं समोरचा जसा आहे तसा त्याला ॲक्सेप्ट करा. त्याला फार काही बदलण्याच्या भानगडीत पडू नका, त्रास होणार आहे. हां, तर जास्ती जो त्रास होतो तो आपण फार फार तर आपण स्वतःला चेंज करू शकतो, आपण स्वतःला ॲडजस्ट करू शकतो, ॲक्सेप्ट करू शकतो. समोरच्याला करणं कठीण असतं आणि तिथे आपण फार करायला जातो, जे जवळपास अशक्य गोष्ट आहे, ती करू नका. ओके. आणि एक करेज टू बी नॉर्मल. जर तुम्हाला एखादं कोणी म्हणालं की बाबा हा नॉर्मल माणूस आहे, तर फार आनंदी व्हा की नॉर्मल असणं ही फार महत्त्वाची गोष्ट, चांगली गोष्ट आहे. तुम्ही ते आपल्याला जे बिंबवलं गेलंय की काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी आपण असलं पाहिजे, असं असं काही नको, ते त्यांनी त्रासच होणार. ओके, सो नॉर्मल ही चांगली गोष्ट आहे. नॉर्मल हे काहीतरी कमी आहे हे असं लेखू नका.
आणि लास्ट आहे life is like dancing, live step by step. So dance ही एक कला आहे, तर आयुष्य पण हे तसंच आहे की तुम्ही कसं ते एक एक स्टेप करत एन्जॉय करत जगता त्याला महत्त्व आहे. आणि तुम्ही घाई गडबडीत केली तर तुम्ही पडणार आहात, तुम्ही नाहीच केलं तर तुम्ही आयुष्याचा आनंदच घेऊ नाही शकणार आहात. सो स्टेप बाय स्टेप एक एक पाऊल करून डान्स करत लाईफ एन्जॉय करा. टेक अवे, आता ह्या पूर्ण पुस्तकातून मी तरी काय बोध घेतला किंवा तुम्हाला सांगू इच्छितो तो असा आहे की courage to be disliked is courage to be freedom. म्हणजे जर तुमच्याकडे तो एक आत्मविश्वास असेल आणि ते करेज असेल की कोणी मला डिसलाईक करताय, की कोणाला मी आवडत नाहीये किंवा सगळ्यांनाच मी आवडत नाहीये तरी मी ठीक आहे, तर मग ते तिथे तुमचं खरोखरी स्वातंत्र्य आलं की तिथे तुम्ही मानसिकरित्या पण एकदम फ्री झाला, तुम्ही आनंदीपणे जगू शकता, कुठल्या बर्डनवर तुम्ही राहणार नाही, कोणाच्या मुळे तुम्ही अफेक्ट होणं टळलं जाईल इथे. आणि अजून दोन तीन गोष्टी ज्या आहेत टेक अवेमध्ये त्या अशा की choose contribution, authenticity and presence. म्हणजेच एक तुमचं हातभार, एक तुमचं सहकार्य, ऑथेंटिसिटी म्हणजे तुमचं खरेपणा आणि प्रेझेन्स म्हणजे फक्त अवेअर राहा. ह्या गोष्टी तुम्ही रिप्लेस करा विथ, म्हणजे ठेवा विथ फिअर, कम्पॅरिझन, अप्रुव्हल. म्हणजे तुमचं जे तुम्ही पूर्वीपासून आपण करतो की एखाद्या गोष्टीची भीती असते की ह्यांनी मला नाही आवडलं तर, मला एवढे नंबर नाही पडले तर, मला एखादी गोष्ट मिळाली नाही तर, ती जी भीती आहे ती सोडून त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आणा की ठीक आहे नाही मिळालं तर मी हे कॉन्ट्रीब्यूट करेन, मी हे खरेपणाने पुढे आणेन, मी प्रेझेंट राहीन, असा विचार करा. कम्पॅरिझन सोडून द्या, मगाशी सांगितल्याप्रमाणे एखादा जर चांगलं करतोय तर चांगलं करतोय, तुम्ही त्याच्याकडे तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा, जेवढे जाल तेवढे जाल, पण ते कम्पॅरिझन करून कमी किंवा जास्ती लेखू नका, ना कमी ना जास्त, दोन्ही. आणि अप्रुव्हल सिकिंग, तर प्रत्येकाचं अप्रुव्हल सिकिंग की बाबा ह्यांनी मला चांगलं म्हटलं तर मी असा, किंवा ह्यांनी मला वाईट म्हटलं, हा फलाना माणूस आहे हा मला चांगलं किंवा वाईट म्हणतोय म्हणजे गोष्टी असतील चांगल्या, असं काही नाही. तुमचं स्वतःचं अप्रुव्हल फार महत्वाचं आहे. सो अप्रुव्हल सिकिंग दुसऱ्याकडनं मागणं सोडून द्या, तुम्ही स्वतः अप्रूव्ह करा, स्वतःची एक व्हॅल्यू सिस्टम ठेवा आणि खुश राहाल मस्त. सो थोडक्यामध्ये एक पेजमध्ये ते पुस्तक खूप गहन आहे, खूप डीप आहे. जेवढे तुम्ही त्याचे अर्थ काढत जाल, लावत जाल, तुमच्या आयुष्याचे जे अनुभव असतील त्याप्रमाणे पण तुम्हाला ते त्याचे लागत राहतील अर्थ.
तर त्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्यांना एनकरेज करीन की ह्याची एक तर पी डी एफ कॉपी किंवा हार्ड कॉपी ॲमेझॉन वगैरे किंवा तुमच्या जवळच्या बुक स्टोअरमध्ये जाऊन किंवा लायब्ररीत जाऊन विकत घ्या. तुमच्या स्वतःच्या हाताने ते समरी लिहा. ते वाचून बुक झाल्यानंतर तुमचे वेगवेगळे पॉईंट्स निघतील त्याच्यामधून. ते ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी वाचत जा, कारण एकदा वाचून माणूस सोडून देतो आणि मग ते आपल्या आयुष्यात अंमलात आणण्यासाठी त्याचा परत सारखा सारखा आठव करणं गरजेचं असतं. तर ते वाचा, तुम्हाला आवडेल ते पुस्तक. पुस्तकाचं नाव परत एकदा सांगतो, The Courage to Be Disliked. आणि जॅपनीज ऑथर आहेत इचिरो किशिमी आणि फुमिताके कोगा असे दोघे. आणि हे पूर्ण पुस्तक आणि हा सगळा जो कन्सेप्ट आहे हा ॲडलेरियन सायकोलॉजीवरती आधारित आहे. वेगवेगळे तुम्ही बऱ्याचशा सायकोलॉजी पुस्तक ऐकली असतील. ॲडलरचं तेवढं नाव प्रचलित नाही झालं, पण मला फार आवडलं. थोडक्यात काय तर आपल्या गीतेमध्ये जे दिलेलं आहे त्याच गोष्टी आहेत. आपल्या गीतेमध्ये जर जर गीतेचं अध्ययन करायला गेलं तर थोडं गहन होतं, तर ते तुम्हाला न करता समजा थोडंसं लाईट आणि आत्ताच्या हिशोबाने आणि प्रत्येकाच्या डे टू डे लाईफमध्ये ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्यांनी दिलेली उदाहरणं जर तुम्हाला घेऊन एखादी गोष्ट वाचायची असेल तर हे पुस्तक बेस्ट आहे. एवढं म्हणून मी थांबतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या बुक समरी किंवा सूर्यनमस्कार किंवा योगासनाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.